नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय दम अंडा बिर्याणी. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला अंडी शिजवताना मोठं मीठ टाकायचे, त्याच्यानंतर अंडी टाकून घ्यायचे. आपल्याला इथे एक वाटण पाहिजे, त्यासाठी एक आल्याचा तुकडा, एक अख्खी लसणाची कुडी, इथं मी साधा लसूण वापरते, दोन हिरव्या तिखट मिरच्या. बिर्याणीसाठी आपल्याला एक जुडी कोथिंबीर लागणार आहे, ही आपण बाजूला ठेवूया. आणि देठाकडची जी कोथिंबीर आहे ती या वाटणामध्ये आपण वापरूया. यानं वाटण खरंच खूप छान होतं. आपली अंडी शिजतायत तोवर आपण बाकीचं साहित्य कापून घेऊयात. बिर्याणीसाठी इथं मी सात ते आठ मध्यम ते मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. दोन ते तीन कांदे आपल्याला असे उभे पातळ कापून घ्यायचेत आणि मोकळे करून ठेवायचेत. उरलेले जे कांदे आहेत ते भाजीला आपण जसे वापरतो तसे कापून घ्यायचे. कोथिंबीरसुद्धा आपण कापून घेऊया. अंडी शिजवताना ना नेहमी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे अंड्याचा जो उग्रपणा आहे तो येत नाही. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतली. इथं मी जास्त कोथिंबीर वापरते का तर मी धना पावडर वापरणार नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोथिंबीरीचं प्रमाण कमी जास्त करा. आता आपण पुदिनासुद्धा बारीक कट करून घेऊया. आपल्याला इथं दोन टोमॅटो लागणार आहे, ते सुद्धा असे उभे कापून घेऊया. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्या. बिर्याणीसाठी इथं मी अर्धा किलो जुना तांदूळ घेतलाय. हा तांदूळ स्वच्छ असा धुवून पाणी निथळून पुन्हा पाणी टाकून एक दहा मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अंडी शिजवून झाली आहेत ती आपण काढून घेऊया आणि अंडी शिजवलेल्या पातेल्यामध्येच पुन्हा पाणी टाकून एक दोन तांबे पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे पाणी गरम झालं, उकळी आली की त्याच्यामध्ये मोठं मीठ टाकूया. दोन तेजपत्त्याची पानं आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहेत. चार लवंगा, चार मिरी टाकायचे आहेत. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. अर्ध लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून टाकायचे. नेहमी असा भात शिजवताना लिंबू हे टाका, म्हणजे भात मोकळा होतो, सुटसुटीत होतो, अजिबात चिकट होत नाही. भात होतोय तोवर आपण अंडी सोलून घेऊया. गावरान देशी अंड्यामुळे बिर्याणीची चव खरंच खूप छान लागते.
अंडी सोलून झालेत, आपण भात बघूया. बघा हाताने तुटतोय आपला, इतकाच भात आपल्याला शिजवायचा आहे. आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया गार होण्यासाठी, म्हणजे पाणीही नितळेल त्याचं. तुमच्याकडे जर पुरणाची चाळण असेल तर त्याच्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. एका कपामध्ये थोडंसं तेल टाकून थोडासा कलर टाकते मी. इथं कलर मी खूप कमी वापरणार आहे बिर्याणीसाठी. पातेल्यामध्ये दोन ते तीन पळी तेल टाकून जो उभा कांदा आपण चिरून घेतलाय तो याच्यामध्ये परतून घेऊया. तुम्हाला जर हवा असेल सोनेरी तर तुम्ही तेवढा परता, पण मी फार सोनेरी होईपर्यंत परतत नाही. थोडासा कलर आला की मी काढून घेते. आता त्याच तेलामध्ये आपल्याला ही अशी या प्रकारे अंडी चिरायची आहेत आणि टाकायची आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा मोठा चमचा कांदा लसूण मसाला, थोडा बिर्याणीचा मसाला आणि थोडासा चिकन मसाला किंवा गरम मसाला असेल तर तो टाका. थोडंसं मीठ टाका आणि ही अंडी चांगली परतून घ्या त्या तेलामध्ये, जेणेकरून मसाले त्या अंड्यामध्ये जातील आणि बिर्याणीची चव अजून छान लागेल. अंडी आपली परतून झाली आहेत. आता त्याच तेलामध्ये बघा भात पण मोकळा झालाय. आता त्या तेलामध्ये आपण अर्धा पळी अजून तेल टाकूया आणि कांदा आणि कोथिंबीर टाकून चांगलं परतून घेऊया. चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो थोडा मऊसूद होईपर्यंत परतायचा. टोमॅटो मऊसूद झाला की त्याच्यामध्ये वाटण टाकायचे, एक अर्धा मिनिट त्यालाही परतायचे. हे सगळं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते अडीच मोठे चमचे कांदा लसूण मसाला, बिर्याणीचा मसाला, चिकन मसाला असेल तर तो सुद्धा अर्धा चमचा टाकायचा. हे चांगलं परतून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि परतायचं आणि पुन्हा पाणी टाकून थोडंसं शिजू द्यायचा टोमॅटो. त्याच्यामध्ये मी थोडीशी अंडी टाकते. आपलं हे मिश्रण झालंय. भाताचा थर लावायला आपण घेऊया. पातेलं खाली करू खाली काढते मी. गॅसवरती तवा ठेवून आपल्याला दमसाठी त्याला गरम करूया. थोडीशी भाजी मी काढून ठेवते आणि उरलेल्या भाजीवरती भात पसरून घेऊया. थोडा थोडाच भात मी त्याच्यामध्ये टाकते. भात आता झालाय, त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि पुदिन्याची पानंसुद्धा टाकूया. कांदा परतलेला आहे तो थोडा टाकून घेऊया. बिर्याणीचा मसाला त्याच्यामध्ये टाकूया, थोडासा कलर टाकूया.
पुन्हा आपल्याला भाताचा थर द्यायचा आहे. आता उरलेला सगळा भात आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हाताने असा पसरून घ्यायचा. आता याच्यावरती आपण शिजवलेली अंडी टाकूया. सुरुवातीला मी जी भाजी काढून ठेवलेली ती आता याच्यावरती टाकूया. या पद्धतीने जर थर लावणार ना तर ती बिर्याणी खाताना खरंच खूप छान येते चव. त्याच्यावरती पुन्हा आपल्याला कोथिंबीर टाकायची. त्याच्यावरती पुदिन्याची पानं जी कट केली ती टाकून घेऊया. थोडासा पुन्हा गरम मसाला, बिर्याणीचा मसाला, कांदा हे टाकून घेऊया. आता आपण हे दम देण्यासाठी एक दहा मिनिटासाठी हे पातेलं झाकून ठेवूया. दहा मिनिटं झालेले आहेत, बघूया आपण. बघा चांगला दम बसलेला आहे. आता आपण हा बिर्याणीचा भात काढून घेऊया. या पद्धतीने बिर्याणी बनवली ना तर खरंच खूप छान लागते. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.